गंगावेश तालमीला आणि ओंकार चव्हाण खिलारवाडी अशी कुस्ती लागणार आहे. 500 रुपये इनामाची एक नंबरची.
अतिशय खट्टा आणि काटा कुस्ती.
रणजित धुमाळ.
सुनील हिप्परकर कितीला? 5000 रुपयाला सुनील हिप्परकर फिरतोय. मोहोळ तालुक्यातला हळवाडीचा पैलवान आहे. विठ्ठल आखाड्याला सराव करतोय स्वर्गीय भारतनाना भालकेंच्या तालमीमध्ये. धुमाळ पैलवान 11,000 रुपयाला फिरतोय. कोण कुस्ती करणार असेल तर चला. समर्थ नागटिळक कपडे काढून या. समर्थ नागटिळक.
11,000 रुपये इनाम. रणजित धुमाळ मैदानात फिरतोय, जोर पाहिजे, जाईल तिथं विजय होतो. खेड बसला अशी तुफानी कुस्ती केली. डोळ्याचं पातळ होतं आलं होतं, एवढ्यात कुस्ती झाली.
कुस्ती करा, नाव करा आणि मोठं व्हा. उशिरा आल्यानं नाव मोठं होत नाही, कुस्ती केल्यावर नाव मोठं होतंय. प्रेक्षकाचं थोडं कान इकडं असू द्या माझ्याकडं, वस्ताद मंडळीचं सुद्धा कान असू द्या माझ्याकडं. कर्नाटकमध्ये गोट्याला सिकंदर शेखची 1 नंबरला कुस्ती होती. तिथल्या पंच कमिटीला सिकंदर शेखनं विनंती केली होती, माझी कुस्ती तू शेखचा आदर्श घ्या जरा एका हमाल्याच्या पोराचा.
तृप्ती घोलप महिला कुस्तीपटू आलेले आहे, मैदानात फिरवा. आणि शिवाजीराजे काय झालं? 15,000 रुपये इनामाला रणजित धुमाळ फिरतोय. हो हो हो, हलकी हलकी नको. कपडे काढलेले पैलवान पुढे चला, गट कॅन्सल केला जाईल म्हणायला लागल्यात. थांबा थांबा, इथेच थांबा. हा नंबर सांगा.
किती ते?
500 रुपये इनामाचे 3 नंबर सुजित भिंगारे नांदुरे चंद्रकांत सत्र रस्ताचा पट्टा, रोहित काळेल खिलारवाडी.
संजय मामा गोडसे.
संजय मामा गोडसे वस्ताचा पट्टा खिलारवाडी. शबास आहे. 15,000 रुपये इनाम. 15,000 रुपये इनामाला.